नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये रखडलेला पीक विमा अखेर या जिल्ह्यांसाठी हा वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, येत्या सोमवारपर्यंत या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर दोन हजार चोवीसमधील खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामातील पीक विमा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यासाठीची रक्कम जर पाहिली तर दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे सोमवारपर्यंत जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, यातील कोणते जिल्हे असतील, तसेच यातील कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा देण्यात येणार आहे, तसेच यातील कोणत्या पिकांसाठी हा पीक विमा असेल, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक विमा भरपाई राज्य सरकारने हप्ता न दिल्यामुळे रखडली होती. राज्य सरकारने आता पीक विमा कंपन्यांना आपला विमा हप्ता दिला आहे. त्यामुळे खरीपातील विमा भरपाई दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये हा मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर सोमवारपर्यंत ही रक्कम जमा करण्यात येईल असेही कृषी विभागाने सांगितले आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर काढणी पश्चात नुकसान भरपाईतून एक लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे एक्केचाळीस कोटी रुपयेची भरपाई ही मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, पीक कापणी प्रयोगावर आधारित ही भरपाई असेल. मित्रांनो, ही भरपाईची रक्कम जर पाहिली तर तेरा कोटीच्या दरम्यान आहे. तर मित्रांनो, एक लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे. तर ही भरपाईची रक्कम तेरा कोटीच्या दरम्यान आहे. तर यापैकी काही रक्कम यापूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही जमा करण्यात आली आहे. तर जवळपास चोपन्न लाख शेतकऱ्यांची भरपाईची रक्कम ही रखडलेली होती आणि ती भरपाईची रक्कम एकूण दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये इतकी आहे. मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांचा हिस्सा आणि आपला विमा हप्ता दिल्याने शेतकऱ्यांना खरीप हंगामातील दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयांची भरपाई रक्कम हा मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होण्यास देखील सुरुवात झालेली आहे. तर मंगळवारपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम सरसकट जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर खरीपातील निश्चित झालेल्या भरपाईची सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही जमा करण्यात येणार आहे. तर रब्बी हंगाम दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या पूर्वसूचना आलेल्या नाहीत. मागील आठवड्यातील काही भागामध्ये अवकाळी पाऊस झाला आहे, त्याच्या काही नुकसानीची सूचना देखील आलेल्या आहेत. पण चालू रब्बी हंगामातील पिकांचे नुकसान झाले आहे, त्यामुळे रब्बीमधील मोठी भरपाईची रक्कम ही मिळणार नाही असेही कृषी विभागाने स्पष्ट केले आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पीक विमा संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि जवळपास या जिल्ह्यातील एक हजार सातशे साठ कोटी रुपये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर नेमका हा पीक विमा कोणत्या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे ही सर्व माहिती आज आपण यामध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, जिल्हानिहाय पीक विमा भरपाईचा विचार करता परभणी जिल्ह्यात सर्वाधिक विमा भरपाईची रक्कम ही मंजूर झाली आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण चारशे सव्वीस कोटीचा विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातील एकूण जर पाहिलं तर एक हजार सातशे साठ कोटी रुपयांची भरपाईची रक्कम ही मंजूर करण्यात आली आहे. तर काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही भरपाईची रक्कम ही जमा देखील होण्यास सुरुवात झाली आहे. तर उरलेल्या शेतकऱ्यांना पुढील चार ते पाच दिवसात ही भरपाई मिळणार आहे, असेही कृषी विभागाच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यातील पीक विम्याची भरपाईची रक्कम ही मंजूर झाली आहे. तर कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती भरपाई मंजूर झाली आहे, तसेच कोणत्या जिल्ह्यात कोणत्या ट्रिगर अंतर्गत ही भरपाई मंजूर करण्यात आली आहे, ही सर्व माहिती ही पुढील प्रमाणे आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सर्वप्रथम आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील स्थानिक नैसर्गिक आपत्ती जर निधी जर पाहिला तर एकशे दोन कोटी बासष्ट लाख रुपये आहे. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये याची रक्कम आहे दोनशे पंचेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपये. त्यानंतर मित्रांनो, याची एकूण भरपाईची रक्कम जर पाहिली तर तीनशे सत्तावन्न कोटी एकवीस लाख रुपये आहे. त्यानंतर हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील स्थानिक नैसर्गिक आपत्ती यामध्ये जर निधी जर पाहिला तर सव्वीस कोटी अडुसष्ट लाख रुपये आहे आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती याचा जर निधी जर पाहिला तर एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख रुपये आहे आणि एकूण भरपाईची रक्कम जर पाहिली तर एकशे एक्क्याऐंशी कोटी पाच लाख रुपये आहे. त्यानंतर मित्रांनो बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधला निधी जर पाहिला तर दोनशे बारा कोटी शहात्तर लाख रुपये आहे. त्यानंतर धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्तीमधील जर निधी जर पाहिला तर दोनशे एकतीस कोटी पाच लाख रुपये आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा. या जिल्ह्यातील स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधील निधी जर पाहिला तर त्र्याऐंशी कोटी अडतीस लाख रुपये आहे. त्यानंतर पीक कापणी प्रयोग भरपाईची रक्कम जर पाहिली तर चार कोटी त्र्याऐंशी लाख रुपये आहे आणि एकूण भरपाईची रक्कम जर पाहिली तर अठ्ठ्याऐंशी कोटी एकवीस लाख रुपये आहे. त्यानंतर जालना जिल्हा. मित्रांनो, या जिल्ह्यातील स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधील निधी जर पाहिला तर एकशे शहाण्णव कोटी पंच्याण्णव लाख रुपये आहे आणि काढणी पश्चात भरपाईची रक्कम जर पाहिली तर सहासष्ट कोटी चव्वेचाळीस लाख रुपये आहे आणि एकूण भरपाईची रक्कम जर पाहिली तर दोनशे त्रेसष्ट कोटी चाळीस लाख रुपये आहे. त्यानंतर मित्रांनो परभणी जिल्हा. मित्रांनो, या जिल्ह्यातील स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधील निधी जर पाहिला तर एकशे एक कोटी एकोणनव्वद लाख रुपये आहे आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमधील निधी जर पाहिला तर दोनशे शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख आहे आणि काढण्यात पश्चात भरपाईची रक्कम जर पाहिली सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख आहे आणि एकूण रक्कम जर पाहिली तर चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाख रुपये आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यात सर्वाधिक हा निधी देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहिली. तर यामधील कोणत्या जिल्ह्यांसाठी हा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे? मित्रांनो, विशेष करून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड आणि धाराशिव या जिल्ह्यांसाठी ही अपडेट होते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.